टेरेसपर्यंत पाणी वरून हाताला यायचं, हाताला यायचं टेरेसवरून पाणी.
हां. हां.
मग ते हाताला पाणी येत असताना त्याच्यात पुन्हा साप यायची आणि परत ते साप पाईप हाता एक त्याच्यावर म्हणून आम्ही त्या पाईपाने ती साप डाकलायचो आणि तेवढ्यात ती खालचं घर आमचं सगळं पूर्ण होऊन गेलं, पूर्ण प्रपंच बरबाद झाला.
अरे अरे अरे. हं.
अंगाच्या कपड्याशी बाहेर निघालो, दागिने होते आईचे, दोन सुनाचे दागिने सकट गेलं सगळं. त्या स्लॅबच्या घरामध्ये वर चढता चढायच्या टायमाला कमरा एवढं पाणी होतं, पण आम्ही त्याच्यात तसंच वर मग जाऊन लहान बाळ होतं आमच्याकडे दोन वर्षाचं, आम्ही असे सात आठ माणसं, हा कुटुंबातले आठ माणसं होतो.
हां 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 हां
सर घेऊन वाहून गेलं. माझे दागिने पोट बांधून केलेले होते दोन तीन तुळे आणि काय लहान लहान लेकरं होते. सर गेलं, आमचं काहीच नाही राहिलं.
पण आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला आर्थिक मदत काहीतरी यांनी तातडीची करावं, कारण आमची आम त्यांनी मग दुसरं काय नाही, पण तातडीची थोडीफार काहीतरी आम आम्हाला मदत केली पाहिजे.
हां. ठीक आहे, ओके ओके. अण्णा कोण काय अपेक्षा तुम्हाला? मदत. हां. नमस्कार, मी गणेश पोकळे, लेट्सअपमध्ये आपलं स्वागत. मी आता उभा हे अहमदनगर ते कडा रस्ता आहे. आम्हाला गेली पाच पन्नास वर्षात तितका पाऊस झाला नाही तितक्या पावसाने यावेळेस गेली दहा दिवसापासून अक्षरशः म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की त्या आता सांगण्याच्या पलीकडे गेल्या, तितकी वाईट अवस्था आहे. तुम्ही बघू शकता, हे घर दिसते तुम्हाला, हे घर एकटीच वस्ती आहे, साप्ते वस्ती म्हणून. आणि हा एक इकडे रस्ता जातो, हे मधून पाणी जाते. अचानक म्हणजे पाऊस रोज येत असतो, पाऊस पडतो, पाऊस काळ होऊन जातो, काही वाटत नाही. पण त्या दिवशी ज्या प्रमाणात पाऊस आला, जितक्या वेगाने पाऊस आला आणि नदी नाले जे काही नैसर्गिक प्रवाह येत होतात त्याच्या पलीकडे पाऊस गेला आणि तिथलं पाणी हे पार रस्त्यापर्यंत गेलं. आणि हा कडा शहर तुम्हाला पाठीमागे मी इकडं जर वळवला कॅमेरा इकडं तर हे सगळं कडा शहर दिसते, पलीकडे एक नदी अशी वाहते. तुम्हाला सांगतो हे पूर्ण शहर कडा शहर पाण्यात गेलं होतं, अशी अवस्था आहे. तर आत्ता माझ्यासोबत गोविंदराव साप्ते आहेत, हे या वस्तीवर राहतात. काय त्यांना अक्षरशः इथं प्रशासन आणि आमदार विद्यमान सुरे सुरेश धस यांच्या प्रयत्नाने हेलिकॉप्टरमधून कुटुंब जे बाहेर काढलं, तर हे कुटुंब म्हणजे जीवन मरणाचा त्यांचा अंतिमता प्रश्न होता. ते माझ्यासोबत आहेत, त्यांनी ते सगळा प्रसंग पाहिला डोळ्याने आणि त्यांच्यावर तो प्रसंग आला होता. घटनाक्रम सांगा बरं, काय घडलं?
आम्ही घरी, आमचं जुनं घर होतं खाली, ते घर अचानकच पाणी चार फुटाची लाट आली, आम्हाला बाहेर निघताच नाही आलं.
हम्म. हम्म.
आम्ही जनावरं सोडली, मग वर हाकलायचा प्रयत्न केला पण जनावरं येऊन पाण्यात परत वाहून गेली.
हो,
म्हशी, दोन शेळ्या, जनावर सगळे वाहून गेले.
जनावर वाहून गेले त्यात.
आणि ती जाऊन पाच म्हशी दोन शेळ्या
किती? अरे अरे अरे.
पाण्यात वाहून गेल्या. आणि आम्ही इथून प्रयत्न केला, मग बाकीचं सामान थोडं वावरावर आमचं सोनं नाणं दागिने होते ना ते न्यायसाठी आत शिरलो, पण तेवढ्यात पाणी एखाद्या चार फुटाची लाट आली घरात.
हं. घरात. अरे अरे अरे.
त्याच्यामुळे आम्ही पळून गेलो तिकडे वर जाऊन त्या स्लॅबच्या घरामध्ये वर चढता चढायच्या टायमाला कमरा एवढं पाणी होतं, पण आम्ही त्याच्यात तसंच वर मग जाऊन लहान बाळ होतं आमच्याकडे दोन वर्षाचं, आम्ही असे सात आठ माणसं, हा कुटुंबातले आठ माणसं होतो आणि शेजाऱ्याची त्या चार होते, असे अकरा लोक होते.
हं. हां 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 हां.
मग वर गेलो तर तो वर बी पाणी एवढं यायला लागलं, बरं टेरेसपर्यंत पाणी वरून हाताला यायचं, हाताला यायचं टेरेसवरून पाणी.
टेरेसपर्यंत. हां हां.
मग ते हाताला पाणी येत असताना त्याच्यात पुन्हा साप यायची आणि परत ते साप पाईप हाता एक त्याच्यावर म्हणून आम्ही त्या पाईपाने ती साप डाकलायचो आणि तेवढ्यात ती खालचं घर आमचं सगळं पूर्ण होऊन गेलं, पूर्ण प्रपंच बरबाद झाला, काहीच राहील घरच वाहून गेलं, घराच्या जागेवर खून सुद्धा नाही राहिले आमचे.
अरे अरे अरे. हं. घरच वाहून गेलं म्हणजे आता घरात जागेवर काहीच नाही.
प्रपंच काहीच नाही. आमचे कांदा चाळ होती, ट्रॅक्टरचे पेरणी यंत्र, ती सगळं सगळं टोटल प्रपंच, गहू, ज्वारी, बाजरी, हे सगळं प्रपंच वाहून गेलेला आहे.
काल उभा राहिलेलं घर दुसऱ्या दिवशी काहीच नाही.
शिल्लक काहीच राहिलं हो, काहीच नाही, शिल्लक नाही, काहीच राहिलं तिथं. तिथं
मग हे कळवलं कसं का तुम्ही, म्हणजे काय आम्ही असं असं अडकलो किंवा कुणी मदतीला?
ते मदत म्हणजे त्यांनी गावातल्या लोकांनी म- म- आम- आम्हाला इथून आप- आप- परिस्थिती पाहिली, त्याच्यावर मग आमदार सूर्य आमदार साहेबांनी हेलिकॉप्टर मागितलं, मग त्याच्यात आम्हाला नेलं.
हम्म. जीव वाचला असंच म्हणू लागा.
हा, जीव वाचला त्याच्यात नेलं.
आता काय म्हणजे वाचायसारखं
वाचायसारखं काय आता आमची म्हणजे परिस्थिती, आम्हाला आज रस्त्यावरच आहेत आम्ही, आम्हाला काहीच नाही आमच्यापाशी. आज मंदिरात, महादेवच्या मंदिरात राहत होतो आम्ही. तिथं खाय घर घर नाही, खायला भांडं कुंड काहीच नाही आमच्याकडे.
गरज नाही आता, वाहूनच गेलं म्हणजे
आमचे सगळं म्हणजे सगळं टोटल गेले, संसारच होऊन, जनावरासकट सगळं होऊन गेले.
संसारच होऊन गेला.
त्याच्यामुळं आम्हाला काही म्हणजे अं, लाख लाख रुपयाच्या म्हशी होत्या, जाफऱ्या म्हशी होत्या.
जनावर मशीन द्यायला लय किमतीच असतं.
दूध होतं माझं पस्तीस चाळीस लिटर रतिबाला, सगळं गेलं, शिल्लक काहीच राहिलं नाही.
काय एखाद्याला प्रसंग येतो राव हा?
अंगाच्या कपड्याशी बाहेर निघालो, दागिने होते आईचे, दोन सुनाची, दागिने सकट गेलं सगळं. अशी परिस्थिती झाली. काय इतकं अवघड आहे की आज आम्हाला रस्त्याने बसायची बारी आली आणि पुन्हा रात्री तेवढंच परत पाणी, हाय ती जमीन बी खांदो खांदो.
हा म्हणजे गेल्या सोमवारी जास्त आलं तर आजही तीच परिस्थिती बघू शकतो.
हा, आज तीच परिस्थिती. आणि ती ग- आता राहिलेलं रान बी खांदो खांदो चाललंय.
तुमचं वय किती असेल आता?
माझं वय त्रेपन्न चोपन्न आहे.
तुमच्या आयुष्यात बघितलं पाऊस असा पहिला
कधीच नाही माझ्या प- आयुष्यात कधी असला पाऊस नव्हता,
पहिल्यांदा
पहिल्यांदाच हे पाणी एवढं पाणी आलेलं आहे. आणि त्यात पुन्हा हे बंधाऱ्याचं किटीवर बंधाऱ्याचं हे ह्याच्यामुळं म- गब गबळ अडकल्यामुळं आमच्या रानात धोका झाला जास्त.
हातबल होण्यासारखं
आमचे नुकसान जास्त बंधाऱ्यामुळे झाले.
त्यांना आता गैवर नव्हते, त्यांच्या आयु- आयुष्यातलं म्हणजे सगळंच उद्ध्वस्त झाल्यासारखं झालं.
हा, उद्ध्वस्त म्हणजे काय राहिलंच नाही हो शिल्लक. आम्ही महादेवाच्या मंदिरात राहतो, आम्हाला लोक जेवायला डबे आणून देतात अक्षरशः, त्याच्यावरच आम्ही आठ दिवस झाले.
हम्म.
अशी परिस्थिती
पण तुम्ही नका खचून जाऊ, सरकार तुम्हाला मदत करेल, लोकही मदत करतील. लोक तुम्हाला सांगतो, तुम्हाला प्रसंगात कळलं असेल लोक मदत करतात.
आहे. लोकांनी केली ना तशी आपल्याला काढायची मदत त्यांनी केली, याच्याबद्दल काहीच नाही.
हा हा हा
पण आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला आर्थिक मदत काहीतरी यांनी तातडीची करावं, कारण आमची आम त्यांनी मग दुसरं काय नाही, पण तातडीची थोडीफार काहीतरी आम आम्हाला मदत केली पाहिजे, कारण आमच्याजवळ राहिलंच नाही काही, परिस्थिती अशी आहे.
केलं ओके ओके. अण्णा काय अपेक्षा तुम्हाला? मदत. हा हा
त्याच्यामुळे आम्हाला थोडी तातडीची मदत त्यांनी करावं असं आमची अपेक्षा आहे, कारण आम्हाला जेवायला भांडे नाही.
हा हा व्हिडिओ हा व्हिडिओ अण्णापर्यंत शंभर टक्के पोहोचेल, तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न ते करतील.
हं, तेच ना मग, त्याच्यामुळेच ना मग मग आमची म्हणजे परिस्थिती, आम्ही मंदिरात राहायला आहे.
कारण आज
आमची इतकी अवस्था बिकट आहे. उगा आता पाहुणे रावळे डबे घेऊन येतात म्हणून आपलं तिथे जेवत होतो आणि मंदिरात राहतो.
हा हा नाही, संकटाला लोक शंभर टक्के धावत.
हम्म.
आजी काय प्रसंग होता हा, कवा कसा आलता का कधी असा आयुष्यात?
नाही नाही, कवाच नाही आला.
हम्म.
आ, मला जसं कळतं तसं नाही आला. सर घेऊन वाहून गेलं. माझे दागिने पोट बांधून केलेले होते दोन तीन तुळे. अन काय लहान लहान लेकरं होते. सर गेलं, आमचं काहीच नाही राहिलं.
हम्म.
हं. ते गुरण डोरण सर गेलं.
डोळ्यासमोर बघणं सोपं नाही.
हा हा खायला धान्य नाही राहिलं, काय नाही. आताशी डबा आलता गावाकडून ते आताशी खा जेवलोत आम्ही.
हम्म. हा.
युद्धपोत उपाशीच होतो. अंगाला कपडा नव्हता, ते लोकांनी आणले कपडे. एवढी परिस्थिती झाली, सरे कपडे गेले, सरे गेलं.
हम्म.
हम्म.
म्हणजे पाणी एका गरज भरलं सगळं ना?
घर भरलं. घर नाही नाही घर ही काय या इथं या झाडाच्या चिटकून मोठा शिड होता.
राहिलंच नाही. काय म्हणतात ते?
नाही ते झाडाचे ते हा काहीच नाही राहिलं का आता.
कोणचं? हां हां
ते अचानक पाणी आलं, कधी आलं कवा नाही, काही सुद्धा नाही राहिलं.
हां
अख्खं सगळं वाहून गेलं, म्हणजे काही राहिलंच नाही म्हणा. फक्त अंगाशी कपडे एवढं. जीव वाचायचं बघितलं तर ते आता उद्या आलं हेलिकॉप्टर म्हणून जमलं, नाही तर काहीच नाही आमचं.
हां जीव वाचला.
हा कसलंच नाही होतं. डागडागिनं गुरं गेले, पाच चार पाच गुरं होते, दोन शेळ्या होत्या, सगळंच गेलं, काही नाही राहिलं आता.
हम्म.
हाय असं तर त्या मंदिरात राहत होत माझ्या, त्या काय डबे आणून देतात बाहेरून, काहीच नाही.
हम्म.
काय आता परिस्थिती आमच्या बघून आता सारंच तुमच्या बघितलं सारंच लय अवघड झालं, काहीच नाही राहिलं.
हम्म. तुम्ही तिकडलेच का?
हा हे आमचे जे हा.
हा, तू आता तिथं कसं घडलं रे हे सगळं?
हा.
का कळलं मग काय?
काय सगळं डोळ्यासमोर वाहून गेले सगळं, काहीच राहिलं नाही तिथं.
हा हा
आता सध्या खड्डा पडलंय, जे जिथं घर होतं का फक्त.
हा हा दिसते ते कोणा चुलत्याचे असं ना?
नाही नाही, आमचं स्वतःच. हम्म.
हम्म. हा हा
बांधकाम ते पलीकडलं बांधकाम चालू आहे सगळं, आणि त्याच्यातलं पण बरंच मटेरियल गेलंय.
हा हा त्यातलं पण.
हा, त्यातलं पण बरंच मटेरियल गेलंय. अलीकडं तर काहीच राहिलं नाही. इकडं पक्कं घर होतं आमचं.
हा हा हा
हां, पूर्ण मटेरियल होतं आमचं, ते सगळं घरगुती वापरायचं सामान आणि ते सगळं होतं, सगळं गेलं.
काय करायचं? गुरबी नाही म्हणले आपण.
हा, मग पाच म्हशी गेल्या, गाई गेल्या आमच्या, शेळ्या गेल्या, काहीच नाही राहिलं तिथं.
हा तुम्ही तर लगेच होऊन पाहिलंय सगळं. हा केव्हापासून करताय संसार?
हा हा आता आम्ही कवापासून करतो त्याच काय माफी, पण आम्हाला असं झालेलं कळालंच नाही.
हम्म.
लईच अधिक झालं ना.
हा
काय करावं आता, काय आम्हाला ते होता होईल तेवढी.
सरकारकडून काय आतापर्यंत मदत मिळाली का काही थोडीफार?
नाही, आणखी काहीच नाही मिळाले.
काहीच नाही, काहीच नाही. आतापर्यंत दहा रुपयाची मदत नाही आम्हाला.
नाही नाही का?
हा, नाही नाही,
काही मागणी केली त्या अगोदर? नाही.
मागणी पिगणी काहीच नाही आम्हाला. म्हणले आतापुरतं तरी तुम्हाला काय ना काय भेटेल, पण आतापर्यंत काहीच नाही.
मागणी म्हणजे ते स्व स्वतः आलते ना सगळे.
स्वतः आलते आमच्याकडे,
हम्म.
हम्म. अण्णा आल,
पंचनामा वगैरे सगळं काय होऊन इथून हे झाले.
अण्णांनी काय आश्वासन दिलं?
अण्णा म्हणले सगळं बघू, म्हणले सगळं करू तुमचं, करतीन ते, पण
बघू म्हणले.
हा नाही करते ना आता.
आता सध्या तरी आम्हाला नाही ना.
काका बोलले त्यांची मागणी मी अण्णापर्यंत घेऊन, पण आता मागणी झाली नाही.
हा, तीच मी म्हणलं आम्हाला थोडी तातडीची मदत दिली तर बरोबर होईल.
हा हा
कारण आम्ही रस्त्यावरच आहेत ना आज.
रस्त्यावरच आहेत. आता सध्या राहायची सोय नाही, खायची सोय नाही.
आमचं आज म्हणजे आम्ही मंदिरात राहतो, महादेव मंदिरात.
जी काय पाहुणे रावळे होते,
हा म्हणलं नाही. हा
आता तुम्ही तर परिस्थिती बघितली.
जी काही पाहुणे रावळे होते त्यांनी बी आता जितकं करता आलं जितकं केलंय, आता आपल्याला मनाने बी तर वाटतं
त्यांनी जे तेवढं केलं त्यांनी.
हा पण आता शेवटी शेवटपर्यंत कोण काय
ना काही ना काही. मग
हा, आपलं तर काहीच नाही ना आता सध्या.
आपल्याला शेवटी उभं राहावं लागतं.
आम्हाला इथं राहायची सोय नाही सध्या. तिथं मंदिरात ती दिली खोली तेवढीच,
जी काय आमचं जी काय सामान होतं काहीच नाही राहिलं, तर सकट सगळं एक एक करून सगळं.
गावकऱ्यांनी दिली मंदिरात खोली तेवढं, त्याच्यामुळं हाय चाललंय कसं तरी.
हा काल हा
जेव्हा का काही स्वयंपाक कराय काही राहिलंच नाही तर काय.
नाही काही राहिलंच नाही आता.
हा हा,
जिथं घर होतं तिथं माती आहे आता.
माती आहे तिथं, हा.
मातीचे कमरा इतका खड्ड झालंय तिथं, कमरा इतकं खड्ड आहे, माती नाही
काय का हा हम्म.
अहो नुकसान सोपी नाही आमची पस्तीस ते चाळीस लाखाचे नुकसान आहे कमीत कमी,
राहिली, माती माती सुद्धा वाहून गेली.
हा ना.
सोन्या नाण्यासकट दागिने आईचे सोना सोनांचे मंडळीचे दाग दागिने त्यातच होते.
खरंच वाटणार नाही ना कोणाला.
आता लोकांना ती खरं वाटत नाही, पण आता आमचं ॲक्च्युली गेलंय, आम्हाला त्याचं दुःख वाटतंय.
नाही आता लोकाला काही वाटलं तरी तुमच्या डोळ्याने तुमचा संसार गेलाय, त्यात आता कोणी खरं वाटणं किंवा खोटं वाटणं असं कसं काय म्हणायचं?
हां, संसार गेलेला. हां हां, तेच ना मग. आता ती सारखं आपण लोकांना सांगायला गेलं की लोकांना वाटतं यांचं सोनं यांनी कशाच घरात. आमची परिस्थितीनुसार आमचं कसं होतं, शेड आपलं साधं घर होतं ना, त्याच्यामुळं आम्हाला वाटलं काय आता आपलं कुठं ठेवण्यापेक्षा सोनं त्यांचं थेट ठेवलं होतं घरात.
ठेवलं होतं
हां,
हा हा हा
सगळं त्या घरात आणि सगळं वाहून गेलं.
आमच्या डब्यातच राहायचं ते सगळं आता सारखं. हा, कवा डब्यातच राहायचं.
हम्म.
आम्ही असं कधीही नाही केलं, पण काय आता काही राहिलंच नाही.
बारकं बाळा.
लहान बाळ होतं दोन वर्षाचं, आता काय ते दिलं तिकडे लावून. आता आम्हीच परिस्थिती इकडे तिकडे.
अहो दोन वर्षाचं बाळ तुम्हाला सांगतो काय त्याची अवस्था, ते असं खाली पाण्याकडं वाढायचं, इतकी
हा.
हा त्याला काय कळतंय हो?
बेकारी दीडच वर्षाची मुलगी होती.
हा
हा, खाली अशी पाण्याकडे हात घालायची, इतकी अवस्था आमची बिकट झाली. हेलिकॉप्टर आला त्या टायमाला
सकाळी सकाळी आम्ही म्हणजे तोंड नव्हते घासले तेव्हापासून आम्ही वरती होतो, तर दुपारी दीड वाजेपर्यंत वरती होतो.
आठ वाजता बसलो ते दीड वाजेपर्यंत वर.
पाणी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. मस्त त्यांनी प्रयत्न केले, आमच्यापर्यंत ड्रोन सोडण्याचा प्रयत्न केलं, सगळं काही केलं, पण त्याची रेंज येत नव्हती आम्हाला, आमच्यापर्यंत काहीच येत नव्हतं.
गावकऱ्यांनी काढण्याबद्दल आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दल.
गावकऱ्याने लई सहकार्य केलं, पण काहीच करता आलं नाही कोणालाच.
हा पण शेवटी सुखरूप निघाले ना सगळे?
हा, सगळे सुखरूप निघाले.
हा, सुखरूप निघाले, सुखरूप निघाले. तसं आम्हाला व्यवस्था अण्णांनी केली, हेलिकॉप्टर आणल्यामुळं आमची व्यवस्था तिथपर्यंत जाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे.
हम्म. झाले. हा
आम्हाला दवाखान्यात सरकारी दवाखान्यात पोहोच केलं त्यांनी, तसं काही नाही. पण आता आमचं म्हणजे प्रश्न फक्त एवढाच मोठा आहे की आम्ही आज रस्त्यावर आहे, त्याच्याकरता आम्हाला आहे ना तातडीची मदत हवी.
आता हा
हा
पुढं मदती सरकारची येतील किंवा विलंब होईल, पण आज मला तातडीची गरज आहे, कारण आम्ही आज रस्त्यावर आहोत.
हा, ती ती काही होईल, आज आम्हाला तातडीची गरज आहे.
खाणं पिणं मुश्किल आहे आणि घरातलं सोनं नाणं सोडा, पण दा दारात बांधलेल्या जे जित्राबा आज दारात नाहीत, घर नाही, घरातला संसार नाही, तिथला आणून ताट इथं मांडावं अशी परिस्थिती नाही.
रस्त्यावर हा. जनावर हा नाही, काहीच नाही आज, म्हणजे शिल्लक काहीच राहिलं मांडावा नाहीच.
या सगळ्या परिस्थितीत हे साप्ते कुटुंब अडकलं होतं. त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आला, पण बाकीच्या त्यांना पुन्हा उभं राहण्यासाठी फार आर्थिक मदतीची आणि सगळ्या सहकार्याची गरज आहे. Letsupp Marathi, Ganesh Pokale, कडा, बीड.